साडेसहा वाजल्यात आणि पाऊस झाला रे झाला चालू. आणि तुम्हाला तळ्यात पाणी दिसत असल बघा, लांबून दिसतंय दारात उभं राहिलं तरी. हो का? मग फुल भरल्यावर कस काय नजारा दिसेल बरं. परत ना झेंडूची फुलं लावल्यावर असं असं छान.
घरात पाणी शिरल्यावर कसं दिसन बरं?
नाही शिरत आत्या आमचं पाजणं.
हा, हो, घरात घरात शिरण घरात.
हा का काय म्हणतात आमच्या आत्याचं मध्ये चाललंय, रेशमा घरात पाणी शिरण, रेशमा घरात पाणी शिरण. आता कुठं पाणी घरात शिरतं का आजी? होय, उपारट पाणी असं शिरतं का? सांडावा तिकडं पाणी इकडं कुठं घुसन. चहा प्यायचा चाललाय, सगळेजण या चहा प्यायला.
सांडाव्याला पाणी घेतल्यावर इकडं पसरण.
होय ज्ञानो इकडं उभं बरं.
मग
पत्र्या वाजतंय आणि तुम्हाला काय चाललंय तर आमचं चाललाय स्वयंपाक. आणि मस्तपैकी काय कशाची भाजी केली या तर तुम्हाला दाखवते मी. चहा प्यायचा मला चहा असल्या पावसाचं मस्तपैकी चहा, परत ना भजी.
कुठं इथं
अगं सांगते ग, भजी म्हणजे पकोडे, पकोडे बरं काय काय अशी म्हणतात, काय काय असं खाऊ वाटतं.
चाय पकोड़े मस्त पैकी चाय पकोड़े. इस बारिश के मौसम में चाय पकोड़े तो बनते.
वांग्याचं व्हायचं तिखटाचं वांग जाळच लागला किरकिरून किरवून बसायचं.
अगं ती याला दाखवते कुठं कुठं चांगली बसली.
काम दुखतंय त्याच्यामुळे जाळ लागाना, किरवून बसायचं. मिठाचं वांग व्हायचं तिखटाचं.
चाय मी वांगे, आजी, मम्मा, मामा चाय और इस भगुले में चाय नहीं है.
मामाची आई सगळ्याची मामाची आईच बरं का ती. लेकाची बी मामाची आई, लेकीची बी मामाची आई, लेकीच्या लेकांची बी मामाची आई, आणि संटीची पोरं मामाची आई, नानाची पोरं मामाची आई, रामाची पोरं मामाची आई.
थांबा आज ऐकू येतंय का बघा आधी पावसात त्यांना.
<laughs> तिकडं मस्तपैकी आपला तळ भरलेला आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवते, इथं दिसणार नाही, ब्लर दिसतंय.
किती वेळा दाखवलं?
दाखवलं पण असं अजून एकदा दाखवा म्हणलं
चला असू द्या. तर स्वयंपाक करत करत पावसाची मजा घेत घेत स्वयंपाक चाललाय हा.
तरी ब्लर दिसतंय लय.
हा आणि मिठाचं वांग केले. लाईट नाही ना, कारण का पाऊस आला यायच्या आधीच लाईट जाते, ती परत लाईटच येत नाही, विषयच नाही लाईटीचा घ्यायचा. म्हणून स्वयंपाक लवकर नाही.
सकाळची भाजी आहे का?
थांब लवकर नाही, पावणे सात वाजले त्या. हा
नाही, मला खारं वांग नाही खायचं असतं, सकाळची भाजी खायची.
लई जणी लावायला लागले. असू द्या, bye bye, good night.
नाही. Bye bye, good night, sweet dream, take care.